सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अंमली पदार्थ कब्जात बाळगून बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशाने आढळून आलेल्या दोन तरुणांकडून सुमारे 20,37,000 रुपये किमतीचा 102 किलो वजनाचा गांजा Nashik च्या पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने जप्त केलाय. काल रात्री 7:30 वाजेच्या सुमारास मखमलाबाद शिवारातील मानकरमळा रस्त्यावर संशयित ज्ञानेश्वर बाळू शेलार, निलेश अशोक बोरसे हे दोघेजण होंडाई कंपनीची ॲसेट मॉडेल असलेली MH 04 BQ 0778 या क्रमांकाची कार संशयास्पदरित्या अवस्थेत उभी केली होती. गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने मिळालेल्या माहितीनुसार या गाडीच्या डिक्कीमध्ये हिरवट रंगाची पाने, फुले, बिया असलेला कॅनाबिस गांजा असा एकूण 20,37,600 रुपये किमतीचा 101 किलो 880 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थासाठी बेकायदेशीररित्या स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना आढळून आले. त्या दोघांना Nashik पोलिसांनी ताब्यात घेऊन त्या दोघांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.